तेव्हा जन्माला येऊन कनी असं म्हणतात की एक वारी केलीच पाहिजे. हे माझं हे मी आलोय सोडा इकडे कनी तिरपान आणि दिगावड्यात आलोय, सासरवाडीच्या दिंडीत आलोय मी, पायवारी माघवारी. तर ही माझी सगळी घरची माणसं आहेत दिगावड्याची, सॉरी काय म्हणते ते घोटावड्याची आहेत. झालाय काय विषय माहिती आहे काय, जन्माला आले का नाही माणसानं एक तरी वारी करायला पाहिजे. मग ती पायवारी असू दे, कार्तिक वारी, चैत्र वारी किंवा आषाढ वारी सगळ्यात मोठी असते. कुंची ना कुंची तरी वारी एक करायलाच पाहिजे. म्हातारी माणसं वारीला जातात म्हणजे ती काय ही बघा हाय काय कसा लुगड, ही काय खुळी नाहीत. माणसं म्हणतात वारीला जाऊन काय मिळते, काय मिळतंय का नाही ते वारीला आल्याशिवाय कळत नाही. तेव्हा जी कोण जी मला वाटते की नाही तरुण यंग जनरेशन कोण असेल तिने असं का नाही पखवाज घ्या, इना घ्या, टाळ घ्या आणि का नाही थोडा थोडा पल्ला का विना मारत का नाही वारीतनं या. त्यात जी मजा आहे का नाही ती काय म्हणतात पैसे देऊन ना कुठंच मिळणार. स्वर्ग सुख म्हणतात की स्वर्ग सुख. आणि काय मग आपला पंढरीचा राजा इटूराया सगळ्यांनी माहितच आहे. होय, त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद तुमचा राहून दे. माझी ही आता 19वी वारी आहे माझ्या घरच्या माऊलींची सगळ्या. अशीच गणेश काय म्हणतात ते 1000 वर्ष यांची वारी चालून दे. मी आणि असणारच आहे, त्यामुळे काय वादच नाही आहे. बोला इटल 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 रामकृष्ण हरी.